नमस्कार, माथेरान एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत आहे. माथेरानमध्ये सुरू असलेल्या जोरदार पावसाचा फटका नेरळ माथेरान घाट रस्त्याला बसला असून येथील नागरखिंड परिसरामध्ये रस्त्यावरती दरड कोसळल्याने नागरिकांचे सकाळी हाल झाले. सकाळी शाळा कॉलेजवर नोकरीवर जाणाऱ्या नोकरदारांना याचा सर्वात जास्त फटका पडला. या दरडमुळे रस्ता बंद झाल्याने कर्जत कर्जत येथून माथेरानला येणारी मिनी बस पुढे येऊ न शकल्याने विद्यार्थ्यांना त्याचा फटका सहन करावा लागला. तर सकाळी माथेरानकडे येणारे दूध भाजीपाल्यासारखे गोष्टीही या रस्ता बंद झाल्याने अडकून राहिल्या होत्या. सकाळी माथेरानकडे येणारे दूध भाजीपाल्यासारखे गोष्टीही या रस्ता बंद झाल्याने अडकून राहिल्या होत्या. कर्जत बांधकाम विभागाला तातडीने या गोष्टीची माहिती दिल्यानंतर यंत्रणा तातडीने कामाला लागून हा काही तासात रस्ता मोकळा करण्यात यश आले असून सध्या वाहतूक सुरू करण्यात आली आहे. काल माथेरानमध्ये दोनशे एकाहत्तर चार मिमी इतका पावसाची नोंद झाली आहे.
माथेरानबद्दल अधिक माहिती जाणण्यासाठी रायगड एक्सप्रेसला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा.